हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 7वा. अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. 25व्या श्लोकापासून वाचायला आज सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला या श्लोकात म्हणता आहेत, न अहं प्रकाश सर्वस्य योग माया समावृतः मूढो अयं न अभिजानाति लोको माम अजम अव्ययम्. नाहं प्रकाश सर्वस्य योग माया समावृतः मूढोऽयं न अभिजानाति लोको माम अजम अव्ययम्. भाषांतर: मूढ आणि अज्ञानी लोकांना मी कधीही प्रकट होत नाही. माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे मी त्यांना अप्रकट राहतो आणि म्हणून मी अजन्मा आणि अच्युत असल्याचे ते जाणू शकत नाहीत. तर ते म्हणजे कोण? मूढ आणि अज्ञानी लोक भगवंतांना जाणू शकत नाहीत. शब्दशः अर्थ बघूया. न अहम, भगवंत म्हणतात न म्हणजे तसेच नाही, अहम म्हणजे मी, प्रकाशः प्रकट होणे आणि सर्वस्य सर्वांना, तर मी सर्वांना प्रकट होत नाही. काय होतं? योग माया अंतरंगा शक्तीने समावृत भगवंत आच्छादित होतात. म्हणजे अंतरंगा शक्तीद्वारे भगवंत असा पडदा धरतात की ज्याद्वारे भगवंत आहेत ते त्या लोकांना अप्रकट राहतात. आणि कसे लोक आहेत हे? मूढ, मूढ लोक आहेत, मूर्ख लोक आहेत, अज्ञानी लोक आहेत. अयम न अभिजानाती, तर असे हे जे मूढ लोक आहेत ते भगवंतांना जाणत नाहीत. लोक म्हणजे काय? मनुष्य आहेत ते. माम, भगवंत कसे आहेत म्हटलं आहे? अजम अव्ययम, अजन्मा भगवंतांचं स्वरूप आहे, अच्युत आहेत, अविनाशी आहेत, अशा भगवंतांना ते जाणू शकत नाहीत. तर न अहम प्रकाश सर्वस्य म्हणजे मी सर्वांना प्रकट होत नाही, योग माया समावृता अंतरंगा शक्तीद्वारे अप्रकट राहतो. मूढो अहम न अभिजानाती, तर मूढ अज्ञानी व्यक्ती मला जाणू शकत नाहीत. लोको माम अजम अव्ययम, मी अजन्मा अविनाशी आहेत ते, हे सगळं माझ्याबद्दलचं ज्ञान आहे ते लोक जाणू शकत नाही. तर इथे जो पहिल्या ओळीतला शेवटचा शब्द आहे समावृतः, तर ह्याला संस्कृतमध्ये म्हटलं जातं सम्यक आवृत्तः, म्हणजे झाकलेले असणे, पूर्णपणे झाकलंय. तर जसं उदाहरण दिलं जातं की कुणी स्वतःला अगदी एखाद्या गोदडीने, दुलईने झाकून टाकलं आहे तर त्याचं स्वरूप बाहेर कोणाला दिसणार नाही. त्याचप्रमाणे भगवान श्रीकृष्ण स्वतःला स्वतःच्या योगमाया या अंतरंगा शक्तीच्या प्रभावाने झाकून ठेवतात आणि स्वतःला प्रकट करत नाहीत. जरी ते सर्वांच्या हृदयात परमात्मा रूपात असले तरीही ते स्वतःला प्रकट करत नाहीत. तर हा श्लोक समजावून सांगताना एकदा आम्हाला सत्यवती माताजींनी समजवलं होतं की जशी एखादी मुसलमान स्त्री आहे, ती आपल्या पतीसमोर, मुलांसमोर बुरखा घालत नाही, मात्र तिथे कुणी परका व्यक्ती येणार आहे हे तिला कळलं तर ती काय करते, लगेच बुरखा घेते आणि मग त्या व्यक्तीच्या समोर जाते. तर ती जी स्त्री आहे आणि तो परका व्यक्ती आहे ह्यांच्यामध्ये काय आहे, एक पडदा येतो आणि म्हणून तो परका व्यक्ती त्या मुसलमान स्त्रीला पाहू शकत नाही. तसंच भगवंत स्वतः पुढे असा योगमायेचा पडदा ठेवतात, त्यामुळे मूढ अज्ञानी व्यक्ती आहेत ते भगवंतांना जाणू शकत नाहीत. म्हणजेच काय, त्यांना भगवंतांची महानता समजत नाही. तर एक वैष्णव आचार्य समजवतात की लोकांमध्ये असा समज आहे. काय लोक म्हणतात? लोक म्हणतात भगवंत हे अलघ आहेत. म्हणजेच काय, तर जे लघ होऊ शकत नाहीत. म्हणजेच त्यांचं म्हणणं असतं की ते कधीच इंद्रिय गोचर होत नाहीत. इंद्रिय म्हणजे आपली जी भौतिक इंद्रिय आहेत ती, आणि गोचर म्हणजे समजणं, त्या इंद्रियांनी ते समजू शकत नाहीत, आपल्या इंद्रियांनी भगवंतांचा अनुभव घेता येत नाहीत. तर त्या लोकांचं म्हणणं असतं की भगवंत आहेत, असे भगवंत आहेत त्यांच्याशी आपली कधीच भेट होणार नाहीये. ते असे आपले परमपिता आहेत ज्यांना आपण कधी भेटू शकणार नाही, कधी त्यांच्याशी बोलू शकणार नाही, अशी या काही लोकांची धारणा असते. तर अशा धारणेबद्दल इथे समजवत आहेत. आणि भगवान श्रीकृष्ण काय म्हणता आहेत इथे या श्लोकात की मीच त्यांच्यासाठी असा झाकलेला, आच्छादित, आवृत्त असा राहतो. का बरं राहतो? कारण त्या लोकांचीच इच्छा तशी असते. त्या लोकांना भगवंतांना बघण्यामध्ये, भगवंतांना जाणण्यामध्ये किंवा भगवंतांची सेवा करण्यामध्ये मुळीच रस नसतो. <clears throat> तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी जी गीताभूषण टीका लिहिली आहे ते या 25व्या श्लोकामध्ये म्हणत आहेत की जर कोणी असा प्रश्न विचारला भगवंतांना की हे भगवंता, तुम्ही तर 4.8 मध्ये सांगितलं आहे, तर 4.8 हा श्लोक कोणता आहे? परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. तर भगवंता या तुम्ही श्लोकामध्ये सांगितलं की भक्तांचा उद्धार करण्यासाठी आणि दुष्टांचा विनाश करण्याकरिता आणि धर्माची पुनर्स्थापना करण्याकरता मी युगायुगात प्रकट होतो. तर मग भगवंता, असं कसं घडतं की तुमच्या कृपेने तुम्ही केवळ तुमच्या भक्तांच्या समक्ष प्रकट राहता, अभिव्यक्त होता, म्हणजे केवळ तुमचे भक्तच तुम्हाला पाहू शकतात, असं कसं होतं? तर असा प्रश्न जर भगवंतांना कुणी विचारलाय तर भगवंत उत्तर देताना म्हणतात की शाश्वत ज्ञान आणि आनंदाने पूर्ण आणि अनंत कल्याणकारी गुणांनी परिपूर्ण असलेला मी केवळ माझ्या भक्तांनाच अभिव्यक्त होतो, प्रकट होतो. तर भगवंतांचं म्हणणं काय आहे? मी कसा आहे? मी शाश्वत आहे, माझ्यात शाश्वत ज्ञान आहे. भगवंत कसे आहेत? सच्चित आनंदमय आहेत. तर असे हे जे भगवंत आहेत त्यांच्यामध्ये अनंत कल्याणकारी गुण आहेत. पण हे सगळं जी भगवंतांची जी महानता आहे ती केवळ भक्तांनाच समजते. म्हणून भगवंत म्हणतात केवळ माझ्या भक्तांनाच मी अभिव्यक्त होतो, प्रकट होतो. म्हणजे काय, तर ह्याचा वर्णन करताना वैष्णवाचार्य समजवतात की भगवान श्रीकृष्ण जरी या भौतिक जगतात येतात तर भगवंत कसे आहेत? ज्ञानमय आहेत. म्हणजेच त्यांचं स्वरूप आहे ते ज्ञानमय आहे, ते आनंदमय आहेत, त्यांचे गुण सर्वांचं कल्याण करणारे असे कल्याणमय ते आहेत. तर हे केवळ भक्तांनाच समजतं. मात्र भगवंत उपस्थित आहेत. आता आपण ही जी भगवद्गीता वाचतो आहोत तर ही द्वापार युगामध्ये घडलेलं सगळं ही घटना आहे. तर त्यावेळी शिशुपाळ जो होता, जरासंध होता, तर हे काय होते? कंस होता. हे सगळे भगवंतांचे दुश्मन होते, शत्रू होते. आणि यासारख्यांना भगवंतांशी काही देणं घेणं नव्हतं, त्यांना फक्त भगवंतांचं वैरच हवं होतं, भगवंतांशी त्यांनी वैर धरलेलं होतं.
आणि भगवंत कितीही गुणसंपन्न असले तरी ते जे भगवंतांना शत्रू मानणारे लोक होते त्यांना भगवंतामध्ये कोणताच कल्याणकारी गुण दिसत नव्हता. त्यांना असं कधी पटलंच नाही की भगवंत हे कल्याणकारी गुणांनी युक्त आहेत. तर आपण जाणतो की जो शिशुपाळ आहे त्यांनी जन्मभर भगवंतांना शिव्या दिल्या, भगवंतांचा द्वेष केला. तर असे अनेक अभक्त आहेत जे सदैव भगवान श्रीकृष्णांमध्ये दोषच पाहत असतात आणि त्या लोकांना भगवंतांमध्ये एकही कल्याणकारी गुण दिसत नाहीत. का? कारण ते लोक सगळे आहेत ते अविद्येने ग्रसित असतात, अज्ञानी असतात. तर अविद्या म्हणजे काय आहे? ते केवळ शारीरिक स्तरावर आहेत, आत्म्याबद्दल ते काहीच जाणत नाहीत, भगवंतांबद्दल काही जाणत नाहीत आणि भगवंतांशी आपला काय संबंध आहे ते त्यांना माहीत नाही, असे ते अज्ञानी आहेत. तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे समजवतात की भगवान श्रीकृष्ण उत्तर देताना म्हणतात की मी अभक्तांच्या समक्ष कधीच प्रकट होत नाही, कारण मी योगमायेद्वारे झाकलेला राहतो. अर्थात माझे विरोधक अभक्त यांना माझी माया भ्रमित करत राहते.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.